नमस्कार शेतकरी मित्रांनो, जालना शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज पाच ऑगस्ट वार मंगळवार. आज आपण आलो आहोत जालना म्हैस बाजारामध्ये. तर बघू शकता, हा जालना म्हैस बाजार आहे. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये एक तोलावरची दावण आहे, दुधाच्या म्हशी दावण आहे. तर आपण त्या शेतकऱ्यांना विचारणार आहोत त्यांचे बाजारभाव कसे आहेत. एक अंदाज मित्रांनो, आपल्याला बाजारभाव कळावे ह्याच उद्देशाने आपण हा व्हिडिओ घेत आहोत. राम राम.
राम राम राम.
हां, काय नाव बोलले आपलं?
सुभाष पांडुरंग चव्हाण.
चव्हाण. पत्ता?
पत्ता तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, राणी उंचेगाव.
म्हणजे राणीवंची गावाचे आहे आहात तुम्ही प्रॉपर?
हा, राणी उंचेगाव.
बरं बरं. ही दावण सगळी आपली आहे. किती आणले आज?
आठ आहे.
आठ म्हशी आहेत.
हा.
बरं, ही समोर जे म्हशी दिसत आहे ही कोणती जातीची आहे?
ही जाफर जाफर मुरा सामान दोन्ही बेवड म्हणून आहे.
हा, बेवड म्हणून आहे. बरं, किती दिवस बाकी हिला?
हिला आठ दिवस.
आठ दिवस बाकी आहे. दुधाची गॅरंटी किती आहे?
दुधाच्या पहिल्या रोजी जे निघेल कमी जादा होईल.
बरं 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 एक अंदाजे किंमत तिची?
त्याची किंमत अशी सांगायचे ऐंशी हजार, कमी जादा होऊन जाईल.
ऐंशी हजार रुपये, कमी जास्त होईल. हां, ठीक आहे. ही साईडची?
ही साईडची एक जाफर वगैरे.
ही जाफर आहे.
हा.
हिला किती दिवस बाकी आहेत?
जमली ती.
जनलेले का?
हा.
हां, दूध किती हिला?
दूध तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर आहे.
हम्म.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, जनलेली वगैरे आहे, तीन तीन लिटर दूध आहे हिला. हिच्या खाली हे का वगैरे का?
हा, ठीक आहे.
ही वगैरे. आणि ही ही मुरा जातीची आहे.
ही मुरा आहे. हा.
हिला किती दिवस बाकी आहेत?
हिला अजून आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहेत.
हम्म.
ठीक आहे. याची किंमत किती सांगताय?
तिची किंमत सांगायची एकदा.
एकदा गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
हम्म. कमी जादा होईल.
बघू शकता मित्रांनो, प्युअर मुरा जातीची ही म्हैस आहे. एक लाख दहा हजार किंमत सांगत आहे. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. बघू शकता बघू शकता ही मुरा म्हैस, ही पण मुरा आहे.
हा, ही बी मुरा आहे.
बरोबर. बघू शकता मित्रांनो, ह्या साईडच्या पूर्ण मोठ्या मापाच्या आणि एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत, जाफर म्हशी. हे बघू शकता तुम्ही. ही आहे राणी उंचेगाव या व्यापाऱ्याची दावण. हे बघा,
हिला काय ती?
ही म्हैस गिऱ्हाईकाला दाखवत आहे. बघू शकता, हिचा सौदा चालू आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे, प्युअर जाफर म म्हशीचा सौदा चालू आहे. बघू शकता, हे दावणीमधल्या एकदम टॉपच्या म्हशी आहेत. बघू शकता मित्रांनो, ही एक ह्या साईडची एक.
तर मित्रांनो, ह्या म्हशीची खरेदी विक्री कशी होते नक्कीच आप कशी होते नक्कीच आपण आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघू शकता ह्या म्हशी एक अंदाजे किंमत आपल्याला ते सांगत आहेत, कमी जास्त होऊ शकते आणि होतेही. नंबर
नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर ऐंशी एकसष्ट बावन्न.
तर मित्रांनो, ज्यांना ह्या म्हशी खरेदी करायच्या असतील, बारा हमेशा यांच्याकडे म्हशी मिळतात, तर यांना कॉन्टॅक्ट करून आपण म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता हे दावण या म्हशीचे चालू आहेत, सौदा चालू आहे. हे शेतकरी आहे समोर. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान जय किसान.
जाऊन एक पुढं मागून जाय नाही का?
शकता मित्रांनो, समोरील ही म्हैस विक्री झाली आहे. बघू शकता यांच्या दावणीचा आपण अगोदर व्हिडिओ घेतला होता. त्यांच्या दावणीची ही मोठी म्हैस होती मापाची, आपल्या आपण आपल्याला दाखवली होती. बघू शकता हिची विक्री झाली आहे. भाऊ कशी विकली?
एक लाख सत्तर हजारला दिली.
एक लाख सत्तर हजार रुपये चंदन जिराला.
हा, चंदन जिऱ्याला.
आणि दूध किती आहे? दूध गाभण आहे.
गाभण आहे, गाभण. हा,
बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची जाफर म्हैस आहे, क्वालिटी एक नंबर आहे. बघू शकता बघू शकता म्हशीची क्वालिटी. एक लाख सत्तर हजार रुपयाला याची विक्री झाली आहे. बघू शकता जालना म्हैस बाजारामध्ये.
आपण घेतली म्हणा.
आदिनाथ सुंदरलाल पाटोळे, राहणार चंदनजिरा.
हां, आपण घेतली का?
हो सर.
हां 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 सुरुवातीला किती सांगितली व्यापारीने?
यांना अडीच लाख रुपये सांगितले होते.
अडीच लाख. आपण कशी मागितली होती?
मी मागितली होती एक साठला, डायरेक्ट मी एक सत्तरला घेऊन टाकली.
हां बरोबर आहे.
म्हणजे तिला मागणी भरपूर होत्या.
हां हां पांडू मामा त्यांच्याच दावणीची घेतली नाही, कारण की ते सगळ्याचे परिचित आहे आपल्या भागात नाही का?
हा, पांडू मामाच्या मागे.
पांडू मामा म्हणलं की हां मेटे व्यापारी, जुने व्याप व्यापारी आहेत परत.
हो हो हो, मोठे व्यापारी आहेत ते. हो, जुना व्यापारी.
बरोबर. एक लाख सत्तर हजार रुपये.
त्यांच्याकडे माणूस आला म्हणजे वापिस पाठवत नाही, नावावर माणूस येतो त्यांच्या, पाठवीत नाही.
नाही बरोबर आहे. नावावर आलेला माणूस कधीच मागं माघारी नाही. बरोबर आहे. तुमच्याकडे किती म्हशी आहे
असे माझ्याकडे पुरं टोटल दहा म्हशी आहे.
यांच्याकडनं आता पण किती घेतल्या?
आतापर्यंत दहा म्हशी घेतल्या त्यांच्याकडे, ही धरून दहावी आहे.
दहावी आहे.
हा, पुऱ्या म्हशी त्यांच्याकडूनच घेतलेल्या.
म्हणजे तुमचं गणित चांगलं जुळतं समजा दोन शब्दामध्ये.
हो, त्यांचे माझे संपर्क चांगले, रास बसले आमच्या दोघांची.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. रास बसलेले आणि.